खरंच आता डोकं असं फुटायची वेळ आली आहे बघा. काही समजत नाही आहे की काय करू. वेळ वाया गेला किंवा आपण बरबाद झालो, आता 2-3 वर्ष फुकट घालवली ह्या तरी म्हणजे मी उपयोगच नाही ना. आता लाईव्ह काय करू ते समजेना की बाबा एवढा घ्यायची किंवा व्हिडिओज करायची, एवढी मेहनत इकडे करायची आणि इकडे आपल्या मनावर आता खूप म्हणजे खूप पश्चाताप होतोय बघा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, खरंच ही तुम्ही चूक करू नका ह्यासाठी. हॅलो नमस्कार, तर मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी कशाविषयी बोलणार आहे ते. तर काय नक्की झालं की माझ्या बाबतीत जे तुम्ही करू नका किंवा मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, ती मी तुम्हाला सांगणार आहे. का तर झालं काय, माझा आता 2-3 वर्ष होत आली की मी यूट्यूबवरती काम करते आणि 3 वर्षापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात केली. यूट्यूब चॅनलची सुरुवात ह्याच कारणानं केली की मी घरात बसल्या काहीतरी करू शकेन, जे आपल्याकडं कला आहे किंवा ते सगळ्यांच्या समोर प्रेझेंट करून आपलं काहीतरी आपलं असं अस्तित्व असं काहीतरी हे करावं म्हणून आपलं चालू केलं. म्हटलं करून तर बघूया म्हणून आपली सुरुवात केली की नुसतंच बसण्यापेक्षा आपलं करून बघूया म्हणून चला म्हटलं हे बघूया आपलं करून, आपलं घर बसल्या आहे तर आपलं चला यूट्यूबची सुरुवात झाली. तर मी पहिल्यांदा तर सगळी माहिती घेतली, यूट्यूब चॅनल चांगलं चालू केलं. पण आमच्या म्हणजे घरात किंवा इथं म्हणजे आमच्या शेजारी असं कोणीच नाही की ज्यांनी यूट्यूब चॅनल चालू केले. त्यामुळे मी मोबाईलवरनं कंटिन्यू माहिती घेतली आणि यूट्यूबबद्दल सगळी म्हणजे सर्चिंग करून आपलं आपलं असं यूट्यूब चॅनल चालू केलं. पहिला तर मी चांगले व्हिडिओ टाकायचे, मग व्हिडिओ मी छोटे म्हणजे मिनी ब्लॉग पण टाकायचे, छोटे मोठे ब्लॉग पण टाकायचे, दोन्हीकडे शॉर्ट पण मी बऱ्यापैकी टाकत होते. तर माझे एका वर्षात मग 5 सबस्क्रायबर भरपूर वाढले. आत्ता माझे 7000 सबस्क्रायबर आहेत. आता 2-2.5 वर्ष होत आले, तर 2.5 वर्ष झाली. पण माझं काय झालं, मी एक वर्षभर कंटिन्यू व्हिडिओ टाकले, म्हणजे चांगले व्हिडिओ केले, पण व्ह्यूज काही येत नव्हते. सबस्क्रायबर भलेही वाढत होते पण व्ह्यूज येत नव्हते. मग त्यामुळे काय झालं की मी महिलांसाठी घर बसल्या व्यवसाय, माझा छोटासा व्यवसाय आहे शेवयांचा, मी बिझनेस करते घर बसल्या, कुरड्या पापड्या असं काहीतरी काहीतरी आणि करत असते. मग ती मी घर बसल्या महिलांसाठी घर बसल्या व्यवसाय हा एक व्हिडिओ केलेला, तो बऱ्यापैकी चालला, म्हणजे 50,000वर गेला. पण त्याने पण काही मॉनिटायझेशन झालंच नाही, म्हणजे हळूहळू हळू वाढत गेले ना व्ह्यूज, त्यामुळे एकदमच काही वाढले नाही, त्यामुळे हळूहळू वाढले. पण 50,000वर तो व्हिडिओ आहे, पण मॉनिटायझेशन काही झालं नाही. दुसऱ्या व्हिडिओला व्ह्यूजच नाहीत, कितीही भले आपण छान करा किंवा काही करा, पण व्ह्यूज काही येतच नाही ते. मग तरी पण व्हिडिओ टाकत होते, कारण म्हणजे रोज टाकायचे, शॉर्ट पण बऱ्यापैकी टाकायचे. शॉर्टमुळे मला फायदा काय झाला की माझे सबस्क्रायबर वाढले. आत्तापर्यंत माझे 7000 सबस्क्रायबर वाढले, पण हे नाही ना म्हणजे वॉच टाईम वाढला नाही. मग एक वर्ष पूर्ण होत आला तेव्हा माझे 2500 वॉच टाईम होता, 4000 पाहिजे होता किंवा 3000 तर पाहिजे होता, पण तो माझा 2500वर गेला. पण मग माझं एक वर्ष पूर्ण झालं, मग तरी पण म्हटलं असू दे अजून पुढे आपण ट्राय करावं म्हणून थोडे दिवस अजून कंटिन्यू ठेवलं, तरी पण वॉच टाईम काय म्हणजे वाढेना किंवा व्हिडिओ व्हायरल जाईना. आणि मग मनात आलं की मग हे इतकं मेहनत करतोय आपण तरी पण काय होत नाही, मग आता हे कशाला करायचं. मग तिथनं पुढं असं माझी घसरण व्हायला चालू झाली की जाऊ दे आपण ह्यात काय पडायलाच नको, म्हणून मी म्हणजे पूर्ण बंद नाही केलं, पण महिन्यातनं एकदा असा व्हिडिओ परत टाकायला लागले. मग म्हटलं जाऊ दे आता ह्यात काय विषय मी घे सोडून दिला जवळजवळ. आणि तिथेच माझं चुकलं, हेच माझं चुकलं की मी व्हिडिओ टाकायचं बंद केलं. आणि मग त्यानंतर मी महिन्यातून एकदा वगैरे असंच व्हिडिओ टाकायला लागली. मग त्यामुळे माझा वॉच टाईम अजून कमी होत गेला. मग ते मूड गेला ना सगळा की बाबा आपण एवढं करतोय तरी काय वॉच टाईम वाढत नाही, आपला व्हिडिओ व्हायरल जात नाही, एवढं सगळं करून मग काय उपयोग. मी ट्रॅव्हल ब्लॉग पण करायची किंवा महिन्यात नाही तरी असा कुठं चला बाहेर किंवा जिथून तिथला ब्लॉग टाकूया मग तो व्हायरल जाईल. एखाद्याचे बाकीच्यांचे ब्लॉग बघितले की वाटतं हां ह्यांना किती व्ह्यूज आहेत, ह्यांचे व्हायरल गेलेत, मग आपण पण असा ब्लॉग करूया, आपण पण तिथे फिरायला जायची, मग तिथला ब्लॉग करायची. पण आपल्या म्हणजे 100-200 ह्याच्या पुढं काय आपली गाडी जातच नाही, मग तिथं पण ते पण सगळं फसायचं. मग आपण एवढा खर्च करून जायचं, मग तिथं पण काय म्हणजे त्याला पण काही व्ह्यूज यायचे नाही ते. मग अशा पद्धतीने मग ते एकतर असं झालं की ते वाटतं ना मनाला कुठं आपण एवढं करतोय पण काय होत नाही, मग ह्याचा विषय सोडून द्यावा. मग एक 1.5 वर्ष मी कंटिन्यू केलं, पण त्यानंतर मी त्यातनं म्हणजे जाऊ दे म्हटलं. मग त्यानंतर व्हिडिओ टाकायचे मी कमी केले की बाबा महिन्यातनं एकदा टाकला, 15 दिवसातनं एकदा टाकला, 2 महिन्यातनं एकदा टाकला, असं जवळजवळ झालं. आणि परत एक वर्षभर आत्ता गेलं, मग आत्ता पण आता तर पूर्ण हे झालं. मग नंतर आत्ता आणि माझ्या डोक्यात आलं की जाऊ दे आपण घरात बसून निदान अजून एकदा ट्राय करूया, अजून एकदा संधी देऊन बघूया काय होतंय स्वतःला पण जरा अजून जरा मोटिवेशन घेतलं आणि म्हटलं आता आणि चला आता कंटिन्यू व्हिडिओ टाकूया आपण, बघूया आता काय होतंय ते. मग त्यानंतर मी सुरुवात केली, पण तरीही एवढं म्हणजे लाईव्ह घ्यायची आणि व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, मोठे व्हिडिओ टाकायचे, पण तरी पण व्ह्यूज काही येतच नाहीत. मग अनेक चॅनल बघितले की व्ह्यूज कसे वाढवायचे किंवा काय, तरी पण आपण कितीही चांगला कॉन्टेंट दिला तो पण तरी पण ती यूट्यूबना असं जास्त लोकांच्यापाशी सजेशन म्हणजे देतच नाही किंवा 100, 200, 50, 60 असेच व्ह्यूज फक्त. मग यूट्यूबने पण लहान म्हणजे जे क्रिएटर आहेत त्यांना संधी द्यायला पाहिजे किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल केला तर त्यांना पण मोटिवेशन मिळते ना की बाबा एखादा व्हिडिओ व्हायरल गेला आहे तर आपण हा न थांबता काम करायचं. की 2-3 वर्ष झालं मॉनिटाईजच नाही चॅनल झाला तर मग ते कसं म्हणजे हे होणार ना.
आपला पण हिरमोस होतोय मग की बाबा एवढं काम करतोय आपण, पण यूट्यूब काय आपल्याला म्हणजे हे करतच नाही, प्रमोटच करत नाही किंवा आपण म्हणजे संधीच नाही ना आपल्याला. मग वाटतं की यूट्यूबमध्ये आपल्याला काही संधी नाही, यूट्यूबमध्ये आपलं वेळ वाया गेला किंवा आपण बरबाद झालो, आता 2-3 वर्ष फुकट घालवली ह्यात, तरी पण काय होत नाही. एवढे म्हणजे ट्रॅव्हलिंग ब्लॉगला तर किती पैसे जातात आपले, तरी पण काय उपयोग नाही. मग आपल्या आयुष्यात असं वाटतं की उगाच केलं का, परत उगाच आपण ह्यात पडलो का, यूट्यूबमुळे उगाच सगळे कोणच नाही इथं तरी आपण करतोय, मग तरी पण आपलं हे कोण काय म्हणाल ते कोण काय म्हणाल हे सगळं आपण जाऊ दे म्हणून परत चालू केलं, तरी पण आपलं काय झालं नाही, परत बंद करायचं म्हणजे पण मग ते नको वाटते ना. मग म्हटलं अजून एक संधी देऊन बघावी म्हणून आता थोड्या दिवसांपूर्वी परत आणि चालू केलं. तर माझा जो वॉच टाईम 1 वर्ष व्हायच्या आधी 2500 होता, तो आत्ता सध्या तर 900वर आला. पहिल्यांदा चालू केलं तर मी 900 950पर्यंत आला. मग मी म्हटलं जाऊ दे अजून प्रयत्न करूया म्हणून मी रोज लाईव्ह घ्यायची, सारखी सारखी लाईव्ह घेऊन कसं 2-3 तास 2-3 तास असं वाढतात, मग सारखी लाईव्ह घ्यायची, व्हिडिओ टाकायचे. पण झालं काय माहिती आहे का, मी रोज लाईव्ह घेऊन 2-3 तास वाढवायचे आणि उद्या उठून बघितलं ना, व्हाईट स्टुडिओमध्ये जायचे, हे बघितलं की आणि 4 तास कमी व्हायचे. म्हणजे जसा एक दिवस वाढेल तसा 4 तास वॉच टाईम कमी व्हायचा. म्हणजे मी उपयोगच नाही ना, आता लाईव्ह घेऊन तर काय उपयोग मग, की बाबा 2 तास लाईव्ह न वाढतंय आणि 4 तास इकडे कमी होतोय माझा रोजचा. मग काय करू ते समजेना की बाबा एवढं प्रयत्न करायचे आणि इकडं हे म्हणजे लाईव्ह घ्यायची किंवा व्हिडिओज करायची, एवढी मेहनत इकडे करायची आणि इकडे आपल्या मनानं वर्ष झाल्यामुळे आपला वॉच टाईम 2-2 3-3 तास एका दिवसात कमी व्हायला. आता तुम्ही सांगा मी काय करायला पाहिजे ते. मग आता सुचनाच की जेणेकरून काय करावं, म्हणजे कसं काय मॉनिटाईज होईल. तुम्हाला काय जर वाटलं तर मला प्लीज सांगा की मी काय केलं पाहिजे जेणेकरून आता चॅनल मॉनिटाईज होईल किंवा एकदम व्ह्यूज वाढतील, कसे म्हणजे काय केल्यानं हे होईल. कारण आता 2 तास इकडे वाढले तर 4 तास इकडे घालवतो, परत आणि ते वाटतं की राहू दे ह्यातला विषय संपवलेला बरा, पण परत आणि एक वाटतं की जाऊ दे अजून जरा संधी द्यावी स्वतःला, अजून जरा काहीतरी करावं, अजून जरा झालं तर बघूया अजून एखादं वर्ष. मग असं म्हणून मी कंटिन्युअसली ठेवले, आता रोज व्हिडिओ तरी टाकते, बघूया आता काय होतंय ते. मग ह्या सगळ्यांच्या ह्याच्यातून मला तुम्हाला एकच सांगायचं होतं की मी जे 1.5 वर्षानंतर जे टाकलं नाही किंवा जाऊ दे ह्यात काय उपयोग नाही म्हणून, तसं तुम्ही करू नका. कन्सिस्टन्सी ठेवा आणि व्हिडिओमध्येच टाकायचे बंद करू नका, जेणेकरून आपल्यालाच त्याचा पश्चाताप होईल. मला तर आता खूप म्हणजे खूप पश्चाताप होतोय बघा की का मी बंद केलं चॅनल, का मी व्हिडिओ टाकण्याचे बंद केले, ह्याचा मला खूप म्हणजे खूप पश्चाताप होत आहे. आता जर आता वाटतं की जर तेव्हाच मी म्हणजे चालू ठेवलं असतं व्हिडिओ टाकायचं जाऊ दे, तर आता माझा वॉच टाईम कदाचित कंप्लीट झाला असता किंवा माझं मॉनिटायझेशन आत्तापर्यंत झालं असतं. मी चूक केली की मी व्हिडिओ टाकायचे बंद केले, मी खरंच चुकी केली आहे, ती चूक तुम्ही करू नका. 1-2 वर्ष कंटिन्यू द्या. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना मी सांगेन की कन्सिस्टन्सी ठेवा, व्हिडिओमध्ये बंद करू नका. जे होईल ते होईल, मग काय देवावर सोडून द्यायचं, आपण प्रयत्न करत राहायचं. आणि एवढेच मला तुमचं सांगणं आहे की मी जी चूक केली ती तुम्ही करू नका आणि व्हिडिओ टाकत राहा. होता आजचा हा ब्लॉग. तर तुम्हाला जरा तरी काहीतरी ह्यातून मेसेज गेला असेल तरी मला कमेंट करा आणि मी अजून ह्यात काय बदल करू शकते हे तुम्हाला वाटत असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे. तर चला तर मग बाय, धन्यवाद, बाय बाय.